महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुक्ताईनगर जळगाव. शेतकऱ्याची लेक झाली अधिकारी, बैलगाडीतून मिरवणूक. जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील सुये येथील शेतकऱ्याची मुलगी श्रद्धा शिवाजी पाटील ही महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC परीक्षेत उत्तीर्ण झाल्याने गावकऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या मुलीचा सत्कार करत बैलगाडी सजवत बैलगाडीतून भव्य मिरवणूक काढली. परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर श्रद्धा हिचे कौतुक होत आहे. परिसरातील महिलांनी श्रद्धा हिचा सत्कार केला. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलीने MPSC उत्तीर्ण झाल्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मोठ्या संख्येने शेतकरी, शेतमजूर या मिरवणुकीत सहभागी झाले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
बैल जोडा. पाटलांचा बैलगाडा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.